नमस्कार सर्वांना, मी वैशाली. बरेच दिवस झाले ना कोणताही व्लॉग या चॅनलवर अपलोड नाही केला, म्हणूनच आज मी विचार केला की आज गुरुवारही आहे, मला एक पारायण करायचं आहे. एक सकाळ ते दुपारचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि जेव्हा आपण हे घर सजवतो, व्यवस्थित आवरतो, तर त्यावेळेस ना माझ्या मनात एक विचार येतो, घर हे फक्त चार भिंती नाही, ती भावना असते. आणि हे सगळं करताना जे मेहनत घेतो तीच घराला घरपण देते.